नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अर्णव आणि ईश्वरी जे आहे दोघे गाडीमध्ये बसून चाललेले असतात. अर्णव आणि ईश्वरी इतके काही खुश असतात. तर आता अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की सोशल मीडियावर आपण खूप असं मस्त दिसलो पाहिजे. त्यावरती आता ही ईश्वरी बोलते की सर त्यासाठी काय करावं लागेल. त्यावर इकडे आता अर्णव बोलतो की ते जाणून घेण्यासाठी आपण मित्राकडे चाललो असं पण अर्णव ईश्वरीला बोलतो. दुसरीकडे संजय जो आहे तो इकडे रूममध्ये असतो. तेवढ्यात आता तिथे सुप्रिया येते. सुप्रिया ही या संजयला बोलते की नेमकं तुमच्या चेहऱ्यावर एवढं कसलं टेन्शन दिसतंय. त्यावर आता संजय बोलतात की आता ईश्वरीशी आपल्याला सर्व काही लग्नाविषयी बोलायचं आहे. राकेश तिला आवडतो की नाही, तिच्यावर आपण प्रेशर करतो की नाही हे आपल्याला तिच्याकडून जाणून घ्यायचं आहे. त्यावर आता इकडे सुप्रिया बोलते की आपल्याला फक्त ईश्वरीच्या मनामध्ये राकेशविषयी प्रेम आहे की नाही ते एकदा शोधून बघावं लागेल. त्यावर आता संजय लगेच बोलतो की ही गोष्ट खूप अवघड आहे ना तशी. तर सुप्रिया बोलते की तुम्ही अजिबात कसलीच काळजी करू नका. दोन्ही मुलींच्या मनामध्ये काय आहे हे मला चांगलंच माहीत आहे, ते कसं काढून घ्यायचं ते. तेवढ्यामध्ये आता संजय बोलतात की आता काय जर गडबड झाली तर तूच मला सांभाळून घ्यायला आहे. तर सुप्रिया बोलते की हो. तेवढ्यामध्ये आता नम्रता जी आहे ती घरामध्ये येते. नम्रता आपल्या बाबांना बघते आणि लगेच बोलते की बाबा. तर आता संजय लगेच बोलतो की ये मुली चल बाळा असं म्हणत आता ही आपली नमू आपल्या बाबांना मिठी मारते. नमू विचारते की बाबा तुम्ही असं अचानक आले, माहीत पण नाही, कॉल पण केला नाही. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की अगं नम्रता मला माहीत पण नाही की बाबा येणार होते आणि तुला कुठून माहीत. तर इकडे संजयजी बोलतात की ईश्वरी कुठे? तर इकडे आपली ईश्वरी ही बदलापूरला गेली असल्याचं नम्रता ही बाबांना सांगते. तेवढ्यामध्ये आता संजयजी बोलतात की अर्णव कोण आहेत. त्यानंतर इकडे आता नम्रता आणि सुप्रिया ज्या असतात त्या दोघी संजयला सांगतात की अर्णव सर खूप चांगले आहेत, त्यांनी आपल्याला आत्तापर्यंत खूप मदत केलेली आहे, त्यांना त्यांच्या मित्राला क्लाउड किचनची माहिती खूप आहे, त्यामुळे ईश्वरीला ते तिकडे घेऊन गेलेत बदलापूरला असं नम्रता ही संजयला बोलत असते. त्यावर इकडे आता संजयजी बोलतात की नेमकं बदलापूर खूप लांब आहे. त्यावर आता सुप्रिया बोलते की जाऊ द्या, नका टेन्शन घेऊ, अहो ईश्वरीवर आपले संस्कार आहेत, ती विसरणार नाही आहे आणि त्या मुलावर सुद्धा खूप चांगले संस्कार आहेत, त्यामुळे आता तसं काहीच होणार नाही आहे असं पण इकडे सुप्रिया जी आहे ती आता या आपल्या बाबांना सांगू लागते. दुसरीकडे अर्णव आणि ईश्वरी जे असतात ते आता इकडे गाडीमधून एका ठिकाणी आलेले असतात. नेमकं त्या झाडाखाली गाडी असते. तेव्हा आता इकडे गाडी बंद पडते तर अर्णव आणि ईश्वरी एकमेकांकडे बघतात.
त्यानंतर आता इकडे अर्णव आणि ईश्वरी गाडीमध्ये बसलेले असताना आता अर्णव हा ईश्वरीला बोलतो की आता इथे गाडीच बंद पडली आहे, आता तर अवघडच आहे. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बोलते की आता तर खूप अवघड आहे, आता काय करायचं. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे, अर्णव इकडे आता गाडीच्या खाली उतरतो. दुसरीकडे लावण्याने एका व्यक्तीला या ईश्वरी आणि अर्णवच्या पाठीमागे लक्ष ठेवण्यासाठी सांगितलेलं असतं आणि तो सुद्धा आता त्यांच्या पाठीमागे असतो. तेवढ्यामध्ये लावण्य जी आहे ती खूप भडकते आणि बोलते की हा त्या मुलीसाठी एवढं काय करतो आहे, ती मुलगी नेमकं एवढी काय स्पेशल आहे याची, असं पण इकडे ही लावण्य जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. नंतर आता राजू जो आहे तो लावण्याला कॉल करतो आणि बोलतो की तुम्ही फोटो बघितलं का? तेवढ्यामध्ये लावण्य बोलते की तू असाच वॉच ठेव त्यांच्यावर, आता AIR कुठे आहे? त्यानंतर लावण्य असं जेव्हा विचारते त्यावर आता हा राजू बोलतो की ते दोघे बरोबरच आहे, येथे एका बदलापूरच्या रस्त्यामध्ये त्यांची गाडी बंद पडली आहे. त्यानंतर आता इकडे ही जी काही लावण्य आहे ती बोलते की ते दोघेच आहेत का गाडीत? त्यावर हा राजू बोलतो की हो, ते दोघेच आहेत. तर पुढे असं बघायला मिळतं की लावण्य जी आहे ती लगेच इकडे मामींना कॉल करते आणि इकडे मामींशी बोलत असते. दुसरीकडे आता ईश्वरी आणि अर्णव जे आहे ते दोघे गाडीच्या खाली उतरतात आणि अर्णव जो आहे तो बोलतो की नेटवर्क नाही आहे, तुझ्या मोबाईलला आहे की नाही बघ बरं. त्यावेळेस इकडे ह्या ईश्वरीच्या मोबाईलला सुद्धा नेटवर्क नसतं. आता ही ईश्वरी लगेच बोलते की आता काय करायचं सर? त्यानंतर अर्णव जो आहे तो लगेच बोलतो की आता मी बघतो इथे कुठे हेल्प मिळते का. तेवढ्यामध्ये ईश्वरी जी आहे ती आता ह्या अर्णवला बोलते की तेवढ्यामध्ये इतका काही पाऊस जोरामध्ये येऊ लागतो. आता ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की अहो सर, माझा फोन भिजलाय फोन, असं म्हणत आता इकडे ईश्वरी पुन्हा या गाडीमध्ये जाऊन बसतं आणि अर्णव जो आहे तो आता ईश्वरीकडे बघतो, कारण आता ईश्वरीचा जो काही फोन आहे तो पूर्णपणे भिजलेला असतो. अर्णव लगेच इतका काही खुश असतो, अर्णव आता लगेच तो फोन आपल्या हातामध्ये घेऊन बघू लागतो. इकडे ईश्वरी आपला फोन हातामध्ये घेऊन बघत असते, तो फोन काही चालू व्हायला तयार नसतो. आता अर्णवने आपल्या अंगातील तो शर्ट काढलेला असतो आणि अर्णव तो शर्ट काढतो आणि साईडला टाकून देतो. तेव्हा ईश्वरी जी आहे, ईश्वरी आता आतमध्ये गाडीत बसलेली असते आणि हा राजू जो आहे तो यांच्यावर अगदी बारकाईने नजर ठेवून असतो, तो आपला कॅमेरेमध्ये व्हिडिओ काढत असतो. त्याच वेळेस आता हा जो काही अर्णव आहे, अर्णव अगदी छान प्रकारे त्या पावसामध्ये आनंद लुटत असतो आणि ईश्वरी आता हे सर्व बघत असते. त्यानंतर आता ईश्वरी बघत असताना हा अर्णव जो आहे तो इतका काही डान्स करत असतो. आता ईश्वरी ही अर्णवकडेच बघत राहते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की अर्णव सर, अर्णव सर इतका काही छान डान्स करतात, असं पण इकडे ईश्वरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. आता मित्रांनो, हा अर्णव अगदी बेधुंद होऊन त्या पावसामध्ये आनंद लुटत असतो आणि तेव्हा मात्र ईश्वरी आता गाडीमधून सर्व काही अर्णवकडे बघत असते. त्यानंतर आता ईश्वरी जी आहे ती इतकी पण खुश होते, कारण आता अर्णव खूपच मस्त असा डान्स करत असतो आणि पावसामध्ये पूर्णपणे ओलाचिंब झालेला असतो आणि ईश्वरी आता गाडीमधून बघत असते आणि राजू मोबाईलमध्ये व्हिडिओ काढत असतो, कारण आता हा व्हिडिओ जो आहे तो आता आपल्या ह्या अर्णवचा आणि ह्या ईश्वरीचा जो काही व्हिडिओ आहे तो आता ह्या लावण्याला सेंड होणार असतो. हा अर्णव इतका काही मस्त बेधुंद होऊन ते केस पूर्ण ओले झालेले असतात आणि ईश्वरी आता अर्णवकडे बघत राहते. त्यानंतर इकडे अर्णव हा इतका काही डान्स करत असतो आणि ईश्वरीसुद्धा आता त्याच्याकडे बघत राहते. त्यानंतर आता ईश्वरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की AIR भडकू चंद सात्विक फॅशनचे CEO इतके काही बेधुंद डान्स करतात हे मी आज डोळ्यांनी प्रत्यक्ष बघितलं. पावसाच्या पाण्यामध्ये लहान मुलांसारखे खेळतात हे अर्णव सर, आज काही झालंय का ह्या सरांना, असं पण ईश्वरी ही बोलत असते. आणि तसतसा अर्णव हा डान्स करत असतो. आता ईश्वरी पुन्हा बघते तर अर्णव पुन्हा डान्स करत असतो. अगदी पावसाच्या पाण्यामध्ये पूर्ण ओला झालेला असतो, त्याच्या अंगामधून पूर्ण पाणी गळत असतं, केसामधून पाणी गळत असतं. आणि राजू जो आहे तो एवढ्या पावसामध्ये ह्या दोघांचा जो काही व्हिडिओ आहे तो बघत असतो, काढत असतो. तेवढ्यामध्ये इकडे आता ईश्वरी जी आहे ती अर्णवला खुणावते की सर तुम्ही ओले होताय, आज काय आहे नेमकं, असं ईश्वरी ही अर्णवला खुणावत असते. तेव्हा अर्णव ह्या ईश्वरीकडेच बघत राहतो. आता अर्णव जो आहे तो या ईश्वरीच्या गाडीजवळ येतो आणि बोलतो की अगं ईश्वरी चल पावसात भिजायला. त्यावर आता इकडे ईश्वरी बोलते की नको सर, मला भिजायला नाही आवडत. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की अगं लहानपणी तू काही भिजली नाही का, मोठं झाल्यावर पण पावसात भिजायचं, कुणी सांगितलं मोठं झाल्यावर पावसात भिजत नसतात, चल आपण पावसात भिजूयात, असं पण इकडे अर्णव ह्या ईश्वरीला बोलत असतो. तर ईश्वरी बोलते की अहो सर गाडी बंद पडली, आपण कुठे आहेत हे पण माहीत नाही आणि जवळपास कुणाचं घर पण नाही आहे, फोनला नेटवर्क पण नाही आहे आणि वेड्यासारखा इतका पाऊस पडतोय आणि तुम्ही वेड्यासारखा नाचताय ह्या पावसात, असं पण ईश्वरी ही अर्णवला जेव्हा बोलत असते तेव्हा अर्णव बोलतो की मग आपण का आपण शहाण्यासारखं वागायचं, पाऊस तर एवढं वेड्यासारखं वागतो मग आपण पण वेड्यासारखंच वागूयात ना, असं पण अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलत असतो. त्यानंतर अर्णव आणि ईश्वरी जे आहे ते दोघे एकमेकांकडे बघतात. आता अर्णव लगेच बोलतो की आपल्याला हा प्रॉब्लेम सोडवायलाच हवा. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की मला नाही हे. त्यानंतर अर्णव आणि ईश्वरी जे आहे ते आता दोघेही गाडीच्या खाली उतरतात आणि पुन्हा अर्णव आणि ईश्वरी हे खूप काही डान्स करू लागतात. इतके काही हे दोघं डान्स करत असतात आणि बेधुंद नाचत असतात. त्याच वेळेस आता राजू हा व्हिडिओ काढत असतो. आता अर्णवने ईश्वरीचा हात पकडलेला असतो आणि तिच्याबरोबर तो डान्स करत असतो. तेव्हा मात्र इकडे आता अर्णव हा पुन्हा ईश्वरीला बोलतो की अगं थांबतीस कशाला, नाच ना, डान्स कर ना. तर ईश्वरी अर्णवकडेच बघत राहते. त्यावर आता इकडे अर्णव इतका काही डान्स करत असतो, ईश्वरीसुद्धा आता डान्स करायला सुरू होते आणि दोघे अगदी छान प्रकारे डान्स करत असतात.
आता ही अर्णव आणि ईश्वरी जेव्हा डान्स करत असतात तेव्हा इथे मालिकेचं जे काही टायटल आहे त्याचं म्युझिक दाखवण्यात आलेलं आहे आणि हा राजू जो आहे तो मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करत आहे आणि अर्णव आणि ईश्वरी दोघे बेधुंद एकमेकांशी सर्व काही विसरून रोमांटिक झालेले आहेत आणि आता अर्णव या ईश्वरीला या पावसाच्या पाण्यामध्ये भिजल्यानंतर प्रपोजसुद्धा करणार आहे. अर्णव ईश्वरीसमोर आपला हात देतो आणि ईश्वरीसुद्धा अर्णवच्या हातावर आपला हात देते आणि दोघे एकमेकांच्या हातामध्ये हात देतात आणि खूप खुश होऊन एकमेकांच्या हातामध्ये हात देऊन दोघे एकमेकांना मिठी मारतात. त्यावेळेस आता अर्णवसुद्धा इतका काही खुश असतो आणि ईश्वरीसुद्धा इतकी काही खुश असते. दोघे आता एकमेकांकडेच बघत राहतात आणि कुणी आता यांच्यामध्ये नसतं, फक्त राजू हा मोबाईलमध्ये व्हिडिओ काढत असतो. बघा मित्रांनो, किती दिवसापासून आपण या क्षणांची वाट बघत होतो, तो क्षण आज आपल्याला ह्या मालिकेमधून दिसून येणार आहे. तर नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.